Aawaz Maharashtracha.
नमस्कार, Aawaz Maharashtracha मध्ये मी पल्लवी पाटील आपणा सर्वांचं स्वागत करते. Aawaz Maharashtraच्या माध्यमातून आम्ही विविध मान्यवरांना तसेच व्यक्तिमत्वांना आपल्या पुढे आणत असतो. तर आजही आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत असेच एक अनोखे व्यक्तिमत्व, जे चक्क वयाच्या दहाव्या वर्षापासून बासरीवादन करतात आणि यात विशेष म्हणजे ते चक्क आपल्या नाकाने बासरीवादन करत आहेत. तर चला आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
राहणार?
मुक्काम पोस्ट पांगरा डोळे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
आम्ही असं ऐकलं की तुम्ही अ, नाकाने बासरी वाजवताय, पण आमचा याच्यावर खरं म्हणजे विश्वास नाही बसत आहे की नाकाने बासरी वादन म्हणजे खूपच अवघड आहे. तर तुम्ही आम्हाला एक झलक दाखवाल का? तर मी तुम्हाला विनंती करेन की आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे, तर आपण एखादं गणेशावरचं, गणपतीवरचं एखादं अ, गीत तुम्ही आम्हाला वा वाजवून दाखवाल का?
हो हो, बघा.
खरंच खूपच छान अशी कला त्यांनी सादर केली आणि आपण पाहू शकता, आपण पाहतच होतात की चक्क त्यांनी नाकाने श्री गणेशांची आरती आपल्याला वाजवून दाखवलेली आहे. मला असं सांगावंसं वाटतंय की आता बघा ना, खूप छान पावसाचा पावसाचं वातावरण आहे आणि वातावरण खूपच छान असं झालेलं आहे. तर या वातावरणाला साजेसं असं एखादं हिंदी गाणं तुम्ही वाजवून दाखवू शकता का आम्हाला?
हो हो, दाखवतो लगेच एका मिनिटात.
खरंच खूपच सुंदर असं तुम्ही वादन केलं, बासरी वादन. आणि गजाननजी, मी तुम्हाला असं विचारू इच्छिते की ही कला तुम्ही कशी आत्मसात केलीत?
मला कसं वाटलं या जगामध्ये काहीतरी वेगळं करावं. मग मी लहानपणापासून तोंडानं वाजवत होतो बासरी, पण असं इच्छा झाली माझी काहीतरी नवीन विशेष करावं, म्हणून मी नाकाने वाजवून बघितली. मग इतके प्रॅक्टिस केली, इतके प्रॅक्टिस केली, मी तीन वर्ष प्रॅक्टिस केली रात्रंदिवस, आणि नाकानं गाणी वाजवायचं शिकलो. आणि माझे गाणे ऐकून पब्लिक मला असं थांबून माझे गाणे ऐकते, म्हणून.
तर तुम्ही वयाच्या दहाव्या वर्षापासून बासरी वाद वादन करताय असं आम्ही ऐकलं आहे. तर तुमच्यामध्ये ही कला म्हणजे उपजतच आली की पारंपरिक कला आहे तुमची?
माझे वडील एक तारी वाजवत होते लहानपणापासून, तर ते संगीत माझ्या थोडं लक्षात राहिलं. मग मी काय केलं, मी यात्रेमध्ये गेलो आणि बासरी विकत आणली वयाच्या दहाव्या वर्षी. मग ती घरीच वाजवत असे. मग वाजवता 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 भरपूर मला छंद लागला वाजवायचा. मग मी आत्तापर्यंतसुद्धा वाजवतो, पण आता पाच वर्षापासून मी आता नाकानं वाजवायचं शिकलो, कारण नवीन विशेष काहीतरी जगामध्ये करण्याची माझी इच्छा आहे, म्हणून मी वाजवत आहे.
तर गजाननजी, तुम्ही कोणकोणते वादन वाजवू शकता?
सर्व प्रकारचे गाणे वाजवतो मी.
अच्छा, तर मग आमच्या श्रोत्यांना म्हणजे आपल्या सगळ्यांची आईमाऊली मायमाऊली एकवीरा आई हिच्या गाण्यावर तुम्ही एखादं वाजवून दाखवू शकता का आम्हाला?
हो हो वाजवतो.
खूपच खूपच सुंदर अशी कला आहे. म्हणजे आमचा अजूनही विश्वास बसत नाही आहे की चक्क नाकाने सुद्धा बासरी वादन करता येतं. तर माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की तुम्ही राहणारे लातूर,
बुलढाणा जिल्ह्याचे आहेत आम्ही.
अच्छा, मग मुंबईकडे तुम्ही कसे आलात?
मी कामाच्या हेतून आलो होतो, पण लहानपणापासून बासरीचा छंद मी काम करता करतासुद्धा असं संध्याकाळी प्रॅक्टिस दररोज करायचो, म्हणून वाजवतो.
मग मुंबईत आल्यावर तुम्हाला काही अडचणी आल्या किंवा काही?
अडचणी भरपूर आल्या मला, कारण की असं मी रूम भाड्याने करून राहत होतो ना, मग दिवसा काम करायचो आणि रात्री प्रॅक्टिस करायचो. पण नाकाची प्रॅक्टिस पाच वर्षाच्या अगोदर मी करत होतो तेव्हा मला भरपूर त्रास झाला अगोदर. नंतर मग शिकल्यावर पब्लिक मला साथ देत होती.
तर तुम्ही मला मगाशी म्हटलं की विविध रेल्वे स्टेशनवर थांबून तुम्ही बासरीवादन करता, तर आतापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या रेल्वे स्टेशन्सवर बासरीवादन केलं आणि तिकडच्या प्रवाशांचा तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतो?
ठाण्यापासून पनवेलपर्यंत सर्व स्टेशनवर मी वादन करतो. पब्लिक मला खूप साथ देते, कारण की मी सुंदर सुंदर गाणे त्यांना ऐकवतो. घरून ते थोडे नाराज होऊन आले तरी माझ्याकडे बघून हसत असतात, कारण नाकाने वाजवतो ना मी, त्याच्यामुळं माझ्याकडे बघून हसतात. आणि सुंदर गाणे ऐकून त्यांचं मन मी एकदम प्रफुल्लित करतो. मग ते माझा व्हिडिओ शूटिंग काढून घेतात, घरी दाखवतात, खुश होतात. त्याच्यामुळं मी पण मला पण बरं वाटते. आणि त्या बदल्यात ते मला मी पैसे न मागता माझ्या खिशामध्ये पैसे टाकतात ते, त्यांचं खुशीनं गाणं आवडून ऐकून.
खूपच सुंदर. कारण संगीत हे असतंच असं की ते हृदयावर आपल्या हळूवार फुंकर घालत असतं आणि आपलं मन ताजंतवानं करत असतं. तर ही एक सेवाच तुमच्याकडून घडते आहे, समाजसेवा. तर तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही जे हे बासरीवादन आता रेल्वे स्टेशनवर तुम्ही सध्या करता आहात, तर यात यातून जे तुम्हाला पैसे मिळत आहेत त्यातून तुमच्या घरचा उदरनिर्वाह प्रपंच होतोय का, आणि तुमच्या कुटुंबात कोण कोण आहेत हे आम्हाला आवड जा समजायला जाणून घ्यायला आवडेल.
मला पाच मुली आहेत. मला मुलगा नाही, मुली आहेत पाच, आणि मुली शिक्षण करतायत. त्या शिक्षणाचा खर्च थोड्या येतात अडचणी, परंतु शिक्षणाचा खर्च होऊ शकतोय.
मग तुम्हाला असं वाटतंय का की तुमची शासन दरबारी किंवा इतर ठिकाणी कुठेही अशी दखल घेतली जात नाही आहे तुमच्या कलेची, त्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी किंवा ती कला पुढे येण्यासाठी काही प्रयत्न व्हावेत असं तुम्हाला वाटतंय का?
आज नाही उद्या तरी शासन माझी मान्यता करेल कलेची, असं मला वाटते. आणि मला पगार बिगार चालू करेल शासन, कारण की माझी कला उत्कृष्ट असल्यामुळं मला ते महत्त्वाचं आहे करणं.
तर आपल्या गप्पा अशा चालू राहतील. तर मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतंय की आता बघा ना, खूप छान पावसाचा पावसाचं वातावरण आहे आणि वातावरण खूपच छान असं झालेलं आहे. तर या वातावरणाला साजेसं असं एखादं हिंदी गाणं तुम्ही वाजवून दाखवू शकता का आम्हाला?
हो हो, दाखवतो लगेच एका मिनिटात.
खूपच खूपच सुंदर, अतिशय अप्रतिम असं गाणं तुम्ही वाजवलं. तर तुम्ही म्हणालात की प्रवाशांकडून तुम्हाला खूपच छान असा प्रतिसाद मिळतो आहे, तर हा झाला एक चांगला अनुभव. तर असे वाईट अनुभव पण तुम्हाला आलेले आहेत का?
हो हो काही येतात ना, कारण की मी एकदम चांगलं गाणं वाजवत असताना वॉचमॅन लोकं काय म्हणतात, इथं बसू नका, उठून देतात, चालू गाण्यामधून उठून देतात मला. जर मी एखादं महाराष्ट्र गीत जरी वाजवत असलो तरी तिथले वॉचमॅन लोकं, स्टेशनचे वॉचमॅन लोकं मला उठून देतात. पण त्यांना असं समजत नाही की बा आता महाराष्ट्र देशगीत झाल्यावर आपण यांना उठाव, असं कसं त्यांना कधीच वाटत नाही. ते उठून देतात मला, पाच दहा मिनटं झाली की लगेच उठून देतात. लोकांची मी सेवा करतो, लोकं माझ्यावर खुश आहेत, मी काय पैसे मागत नाही, काय नाही, लोकं स्वतःहून देतात मला पाच दहा रुपये, पण तो त्रास तेवढा आहे मला.
खूपच सुंदर, खरंच खूप छान. तुम्ही अशी किती गाणी वाजवू शकता
मी असे मराठी, हिंदी, गवळण, भावगीत, भक्तिगीत असे शंभर गाणे वाजवू शकतो.
आणि किती वेळ वाजवू शकता अशी गाणी तुम्ही?
मी नॉनस्टॉप पाच घंटे वाजवायचे रियाज केलेला आहे.
पाच तास तुम्ही सलग वाजवू शकता?
हो, नॉनस्टॉप पाच घंटे नॉनस्टॉप.
खूपच खूपच सुंदर. आणि बासरी व्यतिरिक्त तुम्ही अजून कुठले कुठले वाद्य वाजवता?
मी बुलबुल तरंग पण वाजवतो आहे, मी हार्मोनियम पण वाजवतो आहे आणि मी डफली पण वाजवतो आहे पायानं, मी पेटी पण वाजवतो आहे, मी कॅशिओ पण वाजवतो आहे, एवढे वाद्य वाजवतो मी.
तर आम्हाला एक नमुना भेटेल का बघायला?
हो, लगेच भेटेल, लगेच तुम्हाला वाजवून दाखवतो आहे मी.
तर या संदर्भात ह्या ही जी तुमची कला आहे त्या संदर्भात तुम्हाला काही तुमची स्वप्न आहेत का किंवा तुमच्या काही अपेक्षा आहेत का?
हो, माझी स्वप्न आहेत. मला परदेशात जायची इच्छा आहे बासरी वादन करायची आणि ऑल वर्ल्ड रेकॉर्ड करायची पण इच्छा आहे. भारताचं नाव ऑल वर्ल्डमध्ये नेण्याची माझी इच्छा.
आणि या सर्व कलेत तुम्हाला कुटुंबियांची कशी साथ असते?
कुटुंबियाची मला साथ मिळते. वाजवायला, प्रॅक्टिसला कधी नाही म्हणत नाहीत. भरपूर साथ मिळते मला कुटुंबाची.
इथे चक्क तोंडाने वाजवणं सुद्धा इतकं कठीण आहे आणि गजाननजी चक्क नाकाने, तेही दोन दोन वासऱ्या दोन्ही नाकपुड्यातून ते वाजवतात. तर बघूया एक आपल्याला झलक त्यांची बासरी वादनाची.
आवाज महाराष्ट्राच्याकडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आता जाता जाता मी तुम्हाला एक विनंती करेन की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे, लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत, तर त्यांच्यासाठी एखादं गीत होऊन जाऊ द्या.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Ghansoli, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.